कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठ या नावात बदल करून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असे नामांतर करावे या मागणीसाठी हिंदू जनजागृती समितीतर्फे शिवाजी चौकात आंदोलन करण्यात आले. छत्तीसगडचे राज्य संघटक सुनील घनवट म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहेत. त्यांच्या नावाचा एकेरी उल्लेख करणे हे त्यांच्या कार्याचा अवमान आहे. व्हिक्टोरिया टर्मिनसचे नामकरण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, औरंगाबादचे छत्रपती संभाजीनगर, मराठवाडा विद्यापीठाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नामकरण करण्यात आले. त्याच पद्धतीने शिवाजी विद्यापीठाचे नामांतर करावे असे माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले.
हो या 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 या. आज आपल्या संपूर्ण देशामध्ये पाहिलं तर ज्या ज्या ठिकाणी एकेरी उल्लेख महाराजांचा येतो त्या त्या ठिकाणी तत्काळ बदल करण्यात आलेला आहे, तो अवमान मानला गेला आहे, त्यांच्यावरती गुन्हे आणि कारवाई देखील झालेली आहे. असं असताना शिवाजी विद्यापीठ हा एकेरी उल्लेख इतके दिवस का आणि तो उल्लेख बदलण्यात यावा, ते नाव बदलण्यात यावं या मागणीसाठी हिंदू जनजागृती समितीने आता दंड थोपटलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आजपासून हे आंदोलन सुरू होत आहे की महाराजांचा अवमान आता कुठलीही हिंदुत्ववादी संघटना शिवप्रेमी सहन करणार नाही. त्यामुळे या विद्यापीठाचं नाम तत्काळ बदलण्यात यावं, त्याचं नामांतरण करण्यात यावं आणि छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ हे नाव देण्यात यावं ही मागणी हिंदू जनजागृती समितीसहित सर्व हिंदुत्ववादी संघटनांना आम्ही करतो आहोत. आज जर आपण पाहिलं तर शहाण्णवला महाराष्ट्रात प्रस्ताव आला, जे या ठिकाणी व्हिक्टोरिया टर्मिनस होतं त्याचं नाव बदलण्यात आलं आणि छत्रपती शिवाजी टर्मिनस करण्यात आलं. पुन्हा दोन हजार सतराला नाव बदलण्यात आलं. नाही, यामध्ये ना ही पुरोगामी पिलावळ आहे, ह्याच्यामधलं काहीतरी एक शब्दछल करण्याचा प्रयत्न करते. एकोणीसशे बासष्टला एच आर तावडे यांची एक प्राचार्यांची समिती बसली होती आणि त्यांनी स्वतः याचा उल्लेख केला होता की या विद्यापीठाचं नामकरण छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असलं पाहिजे. परंतु काही पुरोगामी पिलावळींनी त्यांचे नावं बदलली आणि म्हटले शॉर्ट फॉर्म पाहिजे, छोटंसं नाव पाहिजे, तोंडात पटकन बसेल, त्यामुळे ते नाव छोटं ठेवण्यात आलं. या गोष्टीला आमचा विरोध आहे. जर या ठिकाणी व्हिक्टोरिया टर्मिनसचं नाव छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस होऊ शकतं, अनेक विद्यापीठांची नावं, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ असेल, सरदार वल्लभभाई पटेल विद्यापीठ असेल, ही जर बदलत असतील तर शिवछत्रपतींच्या महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये शिवाजी विद्यापीठ हा एकेरी उल्लेख का?
दुसरा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करायचा आहे की आज या पुरोगाम्यांना अशा प्रकारची सवय लागली का? कॉम्रेड पानसरे यांचं देखील पुस्तक आहे, त्या पुस्तकाचं नाव देखील काय आहे? शिवाजी कोण होता? एकेरी उल्लेख या ठिकाणी सहन कसा केला जातो? त्यामुळे या पुस्तकाची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि या पुस्तकाचं सुद्धा नाव बदललं गेलं पाहिजे आणि विद्यापीठाचं सुद्धा नाव बदललं पाहिजे, अशी मागणी आमची आहे. येत्या अधिवेशनात ही मागणी सरकारनं पूर्ण करावी. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये या संदर्भातलं आंदोलन छेडण्यात आलेलं आहे आणि आता जर ही मागणी पूर्ण नाही झाली तर हिंदू रस्त्यावरती उतरून याचा विरोध करतील, हे आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे.